श्री राम समर्थ. नमस्कार, मी नामदेव लक्ष्मण क्षीरसागर, हडपसर, पुणे येथे राहतो. वास्तुविशारद वर्ग क्रमांक तेवीसमध्ये प्रशिक्षण घेत आहे. पुणे येथील शनिवार पेठेमध्ये काकासाहेब गाडगीळ पथावर नातूंचे विश्वेश्वर मंदिर आहे. त्या ठिकाणी पन्नास वर्षापूर्वी मी राहत होतो. काल मी त्या ठिकाणी त्या मंदिरात जाऊन निरीक्षण केले. मंदिर हे पश्चिमाभिमुख असून मध्यभागी मुख्य मंदिर, पुढे मंडप आणि आग्नेयला स्वयंपाकघर आहे. ईशान्य आणि उत्तरेला थोडी रिकामी जागा आहे, छोटी छोटी झाडं आहेत आणि नैऋत्य दिशेला सोनचाफ्याचे झाड आणि त्या झाडाखाली मातीचे निरीक्षण केले असता असे दिसून आले की ही माती साधारणपणे पांढऱ्या रंगाची आहे आणि त्याचा गंध मधुर आहे, रस साधारण तुरट वाटला आणि ही जागा ब्राह्मण वर्गीयांसाठी शुभ आणि उपयुक्त आहे. धन्यवाद.